हाय फ्रेंड्स, आज आपण data entry operator कोर्समधील लेसन नंबर तीस Insert SmartArt आणि Format Menu पाहणार आहोत. यामध्ये आपण पॉवर पॉईंटमध्ये SmartArt insert कसं करायचं, तो इन्सर्ट केल्यानंतर येणारा त्याचा Format Menu आहे तो पाहणार आहोत. तर चला स्टार्ट करूया आजचा व्हिडिओ. तर फ्रेंड्स, आज आपण काय करूया, पहिल्यांदा पॉवर पॉईंट प्रेझेंटेशन ओपन करून घेऊया. यामध्ये बघा, मी ब्लँक प्रेझेंटेशन काय केलं आहे इथं सिलेक्ट करून घेतलं आहे. इथं आधीपासून जो टेक्स्ट बॉक्स दिसतोय ते काय केलं आहे इथं मी इथून डिलीट केलेले आहेत. आज आपल्याला काय शिकायचे आहे, इन्सर्टमधील हा जो SmartArt आहे तो इन्सर्ट करायला शिकायचा आहे. SmartArt insert करण्यासाठी काय करायचं, स्मार्ट आर्टवर क्लिक करायचं. इथं सगळे स्मार्ट आर्टचे प्रकार दिलेले आहेत. लिस्टचे प्रकार असतील, प्रोसेस असेल, सायकल असेल, हे जे असतील यातला आपला हवा तो आपण काय करायचा, सिलेक्ट करून घ्यायचा. त्यानंतर इकडं जो SmartArt आहे त्यावर सिलेक्ट करायचं आणि ओकेवर क्लिक करायचं. तो काय तो SmartArt insert होतो. सेम तसंच इथं मी अजून एक स्लाईड घेतो. इथं बघा चार्टचा एक ऑप्शन आहे. जर आपला एखादा चार्ट काय करायचं असेल, आपल्या प्रेझेंटेशनमध्ये इन्सर्ट करून घ्यायचं असेल तर चार्टवर क्लिक करायचं. चार्टचे पण इथं बघा सगळे प्रकार दिलेले आहेत, कोणता हवा असेल तो. इथून मला जो हवा तो मी काय करणार, सिलेक्ट करणार आणि ओकेवर बटनवर क्लिक करणार. तो चार्ट काय होतो आपल्या पॉवर पॉईंटमध्ये तयार होऊन येतो. बघा इथं आपण कॅटेगरी दिली, सिरियल दिले दिलेली आहे. इथं आपण काय करू शकतो, डेटा एडिट करू शकतो. त्याप्रमाणे काय होतो, हा चार्ट जो आहे तो काय होत असतो, तयार होत असतो. त्यानंतर बघा इथं आपण जो इन्सर्ट केलेला SmartArt आहे त्यावर क्लिक केलं की हा फॉर्मॅट नावाचे इथं डिझाईन नावाचा काय होतो, एक नवीन मेनू तयार होऊन येत असतो. हा डिझाईन मेनू आपण इथं बघणार आहोत. डिझाईनमध्ये काय येतं तर पहिल्यांदा येतो ॲड शेप. आता इथं काय करूया आपण, शेपमध्ये माहिती भरून घेऊया. इथं मी टाईप करतो नावे प्रणाली राम श्याम धनश्री, धनु करूया शॉर्टमध्ये, धनु स्नेहल. हे काय केलं मी पाच नावं टाईप केले आहेत. आता इथं पहिला ऑप्शन आहे ॲड शेप. याचा अर्थ काय होतो, मला एखादा शेप ॲड करायचा असेल याच्यामध्ये, तर हे जे सगळे आहेत हे गोलवाले हे काय आहेत, स्मार्ट आर्टमधले शेप आहेत. यात मला एखादा शेप ॲड करायचा असेल तर शेपवर क्लिक करायचं. बघा इथे ॲड शेप झाला आहे का, झालेला आहे. हे तर मला हवं ते मी काय करू शकतो, टाईप करू शकतो. जसं मी टाईप केलं राम श्याम साम. आता इथं मला काय करायचं आहे, बुलेट करायचं असेल ॲड, तर Add Bullet करायचं असेल तर ॲड बुलेटवर क्लिक करायचं. बघा इथं बुलेट ॲड झालेले आहे. जसं मी नाव टाईप करतो गणेश. तुम्हाला दिसेल गणेशच्या पुढं काय आले, बुलेट आलेले आहे. त्यानंतर ऑप्शन येतो टेक्स्ट स्पॅन. याचा उपयोग काय होतो, तर टेक्स्ट स्पॅन शो किंवा हाईड असेल तर बघा इथं शो झालं टेक्स्ट स्पॅन. इथं मी जसं क्लिक करेन, ज्या टेक्स्टवर क्लिक करेन तसं काय होतं, इकडं तो जो सेप आहे तो काय होतो, सिलेक्ट होतो. जसं श्यामवर क्लिक केलं की श्यामचा सेप सिलेक्ट झाला, स्नेहलवर क्लिक केलं स्नेहलचा सेप सिलेक्ट झाला. हे जे आहे हे मला शो करायचं असेल किंवा हाईड करायचं असेल तर इथं काय करतो आपण टेक्स्ट स्पॅनचा उपयोग करू शकतो. त्यानंतर काय ऑप्शन येतो प्रमोट. याचा उपयोग काय करतो, सिलेक्ट केल्या सेपची लेवल इन्क्रीज करण्यासाठी. आता काय करूया आपण इथं हा जो सेप आहे तो पहिल्यांदा डिलीट करूया, सेप भरपूर झाले तिथं. आता सिलेक्ट केला सेप आहे त्याच्या आपल्याला लेवल जर इन्क्रीज करायचं असेल तर प्रमोट वापरतो आणि त्याची लेवल आपल्याला काय करायचं असेल, डिक्रीज करायचं असेल तर काय वापरतो, डिमोट वापरतो. तर आपण डिमोट वापरूया. डिमोटनं बघा लेवल काय डिक्रीज झाली. आता प्रमोटनं आपण तो पुन्हा काय करूया, माघार घेऊया. इथं बघा तुम्ही बघू शकता तो जो सेप होता तो कुठं झाला, या सेपमध्ये मर्ज झाला, म्हणजे नावं जे आहेत तो दोन्ही एकत्र आलेत. आता पुन्हा प्रमोट केलं की पुन्हा काय आले, हे वेगवेगळे झालेले आहेत. डिमोटनं हे एकत्र येत आहेत, प्रमोटनं हे काय होतात, वेगवेगळे होत आहेत. त्यानंतर आता ऑप्शन येतो राईट टू लेफ्ट. आता हा जो आपला सर्कल आहे तो बघू शकता तुमचे ॲरो कुठल्या साईडला आहेत, या साईडनं ॲरो जात आहेत. ते मला चेंज करायचं असेल तर इथं क्लिक करायचं. बघा आता ॲरो ह्या साईडनं आले, पुन्हा मी क्लिक केलं पुन्हा ॲरो काय आले, या साईडनं आले. इथून आपण राईट टू लेफ्ट किंवा लेफ्ट टू राईट करू शकतो. त्यानंतर मूव्ह डाऊन. मूव्ह डाऊनचा उपयोग काय होतो, तर आपण जो सिलेक्ट केलेला शेप आहे तो आपल्याला बॅकवर्ड करण्यासाठी केला जातो. जसं आता बघा मी प्रणाली शब्द सिलेक्ट केला आणि मूव्ह डाऊनवर क्लिक केलं, आला का पाठीमागं. तोच मी मूव्ह अप केलं तर पुन्हा वर येतो. मूव्ह डाऊननं काय होतो, खाली जातो. मूव्ह अपनं काय होतो, वर येतो. याचा लेआउट चेंज करायचा असेल तर बघा हे लेआउट दिलेत, तर या लेआउटचा इथून ऑप्शन कसं यूज करू शकतो किंवा इथून सुद्धा आपण काय करतो लेआउट ग्रुपमधनं चेंज लेआउट करू शकतो. इथं जो मला हवा तो इथून मी काय करू शकतो, त्याचा लेआउट सिलेक्ट करून घेऊ शकतो. इथं भरपूर असे लेआउट दिलेले असतात. त्यानंतर त्याचा कलर आपल्याला बदलायचा असेल तर इथून चेंज कलरसुद्धा करू शकतो. आपला हवा तो आपण काय करू शकतो, कलर इथून सिलेक्ट करून घेऊ शकतो. हा कुठं येतो कलर, स्मार्ट आर्ट स्टाईल या ग्रुपमध्ये येतो. त्यानंतर इथं बघा इथं स्मार्ट आर्टच्या स्टाईल पण दिलेत. मला जी हवी ती स्टाईल मी काय करू शकतो, इथून सिलेक्ट करून घेऊ शकतो. इथं भरपूर अशा स्टाईल दिलेल्या असतात, आपला हवी ती आपण स्टाईल काय करू शकतो, इथून सिलेक्ट करून घेता येते आपल्याला.
त्यानंतर येतो ऑप्शन Reset Graphics. याचा उपयोग काय होतो, तर स्मार्ट आर्टमध्ये केलेले सगळे बदल कॅन्सल करण्यासाठी याचा उपयोग करतो. म्हणजे आपण जसं रिसेट केलं असं, जसं पहिलं आहे तसं करायचं असेल तर आपण इथं रिसेटवर क्लिक करायचं. बघा स्टार्टिंग जसं होतं तसं आलेलं आहे. कन्वर्ट याचा उपयोग काय होतो, आपला जो SmartArt आहे तो आपल्या टेक्स्टमध्ये किंवा शेपमध्ये कन्वर्ट करायचं असेल तर आपण याचा उपयोग केला जातो. जसं की बघा इथं मी काय केलं, कन्वर्ट टू टेक्स्टवर क्लिक केलं, आला का टेक्स्टमध्ये सगळं. आता इथं मी बॅक येतो आणि तुम्हाला कन्वर्ट टू शेप्स पण करून दाखवतो. आता काय झालं, हा शेपमध्ये कन्वर्ट झालेला आहे. अशा प्रकारे आपण इथं कन्वर्टमधून काय करू शकतो, तर त्याला टेक्स्टमध्ये कन्वर्ट करू शकतो किंवा शेपमध्ये पण कन्वर्ट करू शकतो. अशा प्रकारे आजच्या व्हिडिओमध्ये आपण SmartArt इन्सर्ट केल्यानंतर येणारा डिझाईन मेनू हा पाहिलेला आहे. Thank you.
या व्हिडिओबद्दल जर तुम्हाला काही शंका असतील, अडचणी असतील तर त्या तुम्ही कमेंट बॉक्समध्ये मांडू शकता, मी त्याचं उत्तर नक्की देईन. तसेच तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर या लाईक करा, तुमच्या मित्रांसोबत शेअर करा आणि आमचे नवीन नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. Thank you.